मॉर्निंग मित्रांनो, चालू आहे सकाळी सकाळी शेतात आता गवत आणायला ढोरायला. गवत आणतो आता जाऊन ढोरायसाठी. मस्त चहा वगैरे घेतली, आता चाललोय आता शेतात. काय माधव मग आम्ही ते चाललो चालू आहे बघा शेतात चाललोय सकाळी सकाळी. आता गवत आणायचंय, मस्त गवत आणतोय, बहुत चालवतोय गवत आणायला. शेतात चक्कर बी मारून येतो. कामाला पण जायचं आहे आता. बघू आता काय म्हणतो कामाला. काम नाही आता जास्त काही. मस्त रामनगरला जाऊन चार घेऊन यायचं फायबरचा. चाललो आता शेतामध्ये. आज उपवास आहे थोडा, शनिवार. हे बघा वातावरण, शेतातलं वातावरण बघा. आज आभाळ पण आलेलं आहे थोडंफार. आभाळ पण आलेलं आहे मित्रांनो. हे बघा, कालपासून आभाळ येतोय पण पावसाचा काही मेळ लागेना. पाऊस काही येईना. 2-3 दिवस झाले उघडलाय पाऊस. चाललो आता शेतामध्ये. जवळ जवळ आलो शेताच्या. हे बघा, शेतात जवळ जवळ आलो मी आता शेताच्या. हे बघा शेतातलं वातावरण, मस्त वातावरण आहे. आज रामनगरला पण जायचंय मला. इकडं बघा, बघू आता. लोक आलोय मित्रांनो आता जवळ जवळ मी मस्त शेताच्या. हे बघा आलोय आलोय जवळ जवळ एकदम.
हे बघा, म्हसोबाजवळ आलो आता, म्हसोबाचं दर्शन घेतो एक वेळेस. हे बघा म्हसोबा आमच्या राळातला. जय म्हसोबा महाराज की जय. हे बघा, असा म्हसोबा इथं जर पोळ्याला नारळ फोडावं लागतं, झाडझूड करावं लागते. आज झाडू घेऊन येतो मी घरून. चला मित्रांनो, तर बाय, ओके. हे बघा मित्रांनो, आलो शेतात मी आता. हे बघा, काल आंब्याची कलम लावली मी, केसर आंबा आहे, तिथं नारळाचं झाड लावलंय, ते जांभळीचं आहे. हे बघा, असं हे गवत आता शेतातलं पूर्ण, सोयाबीन वगैरे. विहिरीला पाणी पण किती आलं काय माहिती. पाझरं लागली विहिरीला तर. आलो मी शेतात आता. हे बघा सोयाबीन कसं आलंय. हे मूग आहे. मोर काही 2-3 दिवस झाले मित्रांनो दिसलाच नाही मला शेतात. कुठं फरारी त्याचं त्याला माहीत. खाली भेंडी लावलेली, भेंडी पण मस्त आली आता. आलोय मी शेतात आता मस्त. परवा दिवशी फवारलं होतं मस्त, गवत जाळायचं औषध मारलं होतं, काय होतं काय माहिती. तिळा तिळा तिळ तिळ, हे तिळाचं झाड आहे मित्रांनो. ही खाली भेंडी आहे. हे बघा, इथे एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, दाखवतो मी तुम्हाला. आंब्याचं झाड हे एक, हे बघा, हे बघा. हे झाड काय जवळ बघा मित्रांनो, हे झाड कशाचं आहे ओळखा. नाही बघा, भेंडी लावलेली आहे. सगळे शेत हिरवेगार झालेले सध्या. सोयाबीन आणि पळाटी. हे बघा आंब्याचं झाड आहे, केसर आंबा काय होतो काय मीटर लावलेलं खरं आहे. हे बघा, हे बोरीचं झाड आहे, लय गोड बोर आहे मित्रांनो. मटणाची गोड आहे. चला मित्रांनो, झाली आता चक्कर मारणं शेतात. चाललो आता घरी, म्हणजे घरी नाही, गवत न्यायचं आहे मला तिथून ढोरासाठी. ओके बाय मित्रांनो.